THE बहुजन आवाज.
त्या देशाचा पोशिंदा, 24 तास मेहनत करणारा, काटे गोटे विंचू नद्या नाल्यांशी टक्कर देते जगणारा, कधी रोही, कधी डुक्कर, कधी अस्वल, कधी गवाळ्या, कधी डोम्या, हे तुम्हाला माहित आहे की नाही? कधी फण, कधी बैल लात मारतो, कधी शिंग घालतो. हे अशा प्रकारच्या स्थितीमध्ये अत्यंत वाईट जीवन जगणारा माणूस, पण तरीही कधीही नाउमेद न होणारा, हिंमत न हारणारा माझा शेतकरी बांधव. त्या शेतकरी बांधवांच्या भल्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मित्र आम्ही मोठं झालं पाहिजे. आम्ही आणि आदरणीय ठाकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लरावजी, आदरणीय बाळासाहेब, आम्ही सगळे प्रकाश भाऊ, हे सगळे आम्ही शेतकऱ्यांचे मुलं आहोत मित्र. आमचे SDO बसले आहे ना, ते सुद्धा कोणाचं पोरगा आहे? शेतकऱ्याचा पोरगा आहे. आमचा देवेंद्र भाऊ, आमचा पुजारी, पुजारी खोटा बोलतो का? पुजारी खोटा बोलतो का? अरे देवाचा भक्त खोटा बोलतो का? पण याच्यासारखा खरा बोलणारा मी माणूसच नाही पाहिला. म्हणे मी राष्ट्रवादीशी युती करणार नाही, करणार नाही, करणार नाही, सांड्या राहीन, मुंज्या राहीन, अविवाहित राहीन, पण अजितदादाशी लग्न करणार नाही, म्हणे का नाही? इतका प्रामाणिक खरं बोलणारा माणूस तिसऱ्या दिवशी याचा जांगड गुत्ता कोणासोबत झाला? कोणासोबत? अजितदादासोबत. माननीय शिंदे साहेब बिलकुल पैशाला हात लावत नाही. अनाथांचा नाथ कोणता? अनाथांचा नाथ एकनाथ. हे बिलकुल पैशाला हात लावत नाही. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पैशाला बिलकुल हात लावत नाही, कारण स्वामी विवेकानंद यायचाच नंबर आहे. आणि म्हणून मित्र यांच्यावर आरोप काय करावे? प्रभूला बोलले की पोरग ओरडल्याशिवाय माय काय दूध पाजत नाही. हे माय चांगली आहे पण बिना दुधाची आहे, तिले दोवायचं कसं? आणि म्हणून प्रफुल्लराव माझी विनंती आहे, माझी विनंती आपल्याला ही आहे, त्याचं कारण आहे, खोटं बोलता का नाही तुम्ही? मत खोटं बोलून तुम्ही घेतले की नाही घेतले? 7-12, मी जर सत्तेमध्ये आलो तर 7-12 100% कोरा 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 केल्याशिवाय राहणार नाही. आता राहुल बोलला, राहुल किती पैसे आहे? 1800 रुपये, 750 रुपये. मला लाज कशी वाटत नाही? पण देवेंद्र भाऊ आणि वरचे नरेंद्र भाऊ, आणि मला ते आडनाव माहित नाही, मला देवेंद्र भाऊ आणि नरेंद्र भाऊ याच्या अंगावर कपडे चढवले कोण? कोण चढवले? अहो माझ्या शेतकरी बांधवांना चढवले की नाही चढवले? आमची ही शुभ्रपणे जी आमच्या अंगावर कपडे हे कोणाची देण आहे? म्हणून काळ्या मातीत मातीत तिफाना चालते. सोपा आहे का तिफान चालवणं? आमच्या कलेक्टर साहेबांना सांगा, आमच्या SP साहेबांना सांगा, आमच्या SDO साहेबांना सांगा, हातात जर तिफन घेतली तर सरकी चालेल का वाघरी जाईन?
जाईन का खरं? शेतकऱ्याचा पोरग असेल तर 100% ताट सीधा आणल्याशिवाय राहणार नाही. माझ्या देवेंद्र भाऊची इज्जत कोणी झाकली? म्हणून फुलवल्या कापसाले चंद्र चोरू चोरू पाहे, तरी माय मावलीची मांडी उघडीच आहे. ही हाल कोणाचे झालेले आहे? माझ्या शेतकरी बांधवाच्या. 24 तास मेहनत करतो. कापसाचे भाव वाढले होते, 12-13 हजार रुपयावर गेले होते, पण माननीय वरचे नरेंद्र मोदी साहेब इतके चांगले, इतके चांगले आहे की बाहेरचा कापूस आयात करतात आणि तुमचे भाव लंबे केल्याशिवाय राहत नाही. पुन्हा ते आपले मोदी साहेब इतके चांगले, इतके चांगले आहे की तुमची तूर 10,000 रुपयावर गेली होती, पण माननीय मोदी साहेब इतके दिलदार आहे, इतके संवेदनशील आहे की त्यांनी 25 लाख टन डाळ माझ्या देशात आयात केली. तुमच्या तुरीचे भाव पाडले की नाही पाडले? आणि म्हणून शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव पाडणाऱ्या सरकारचा, शेतमालाचे भाव पाडणाऱ्या सरकारचा, आयात निर्यात करण्यासाठी तुमचं डोकं जागेवर पाहिजे मित्र. आयात निर्यातचे धोरण तुमचं चांगलं राबवता आलं पाहिजे. आणि म्हणून माझे देवेंद्र फडणवीस चांगले मित्र आहे, त्यांना आग्रहाची विनंती आहे, लाख काय करा पण इलेक्शनच्या अगोदर तुम्ही दिलेला शब्द पाळला पाहिजे, पाळला पाहिजे, ही तुमची आमची विनंती आहे मित्र. आणि म्हणून शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि त्यांनी म्हटलं होतं, आमच्या मोदी साहेबांनी म्हटलं होतं की स्वामीनाथन समितीच्या शिफारशी आम्ही लागू करणार आहोत, शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार आहोत, दरवर्षी 2 करोड नोकऱ्या आम्ही देणार आहोत. जेव्हा हे निवडून आले तेव्हा त्यांनी पुन्हा कबूल केलं, ॲफिडेव्हिट करून दिलं, प्रतिज्ञालेख लिहून दिला की आम्हाला स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू करता येत नाही. तुम्ही शेतकऱ्यांना नाही करता, आमच्या पत्रकारांना हल्ले करता, गौरी लंकेशला मारता, आमच्या साहित्यिकांना मारता. आणि काल कोणाला जोडा मारला तुम्ही? काल कोणाला जोडा मारला? माझ्या देशाची माझी मातृसंस्था जी आहे ना मित्र, आपण कोणावर विश्वास ठेवतो? स्वतःच्या आईच्या मांडीवर पोरग जे आहे ना हे बिंदास झोपत असतं आणि तिथे बेईमानी होत नाही, फितुरी होत नाही, गद्दारी होत नाही. दुसरा माझा माणूस आहे, माझ्या गुरुजनांच्या संदर्भात गुरु कधी शिष्यासोबत बेईमानी करत नाही. कधी कधी ठाकरे साहेबांनी माझं भांडण झालं असेल, बाळासाहेबांनी भांडण झालं असेल, मी जर कमवलं असेल तरी सांगतो, एक दिवस मी माणिकराव ठाकरेंना कोर्टात खेचल्याशिवाय म्हणतो का नाही म्हणतो आपण? कारण विश्वास कोणावर आहे आपला? या देशातल्या न्यायव्यवस्थेवर आहे. आणि तरी मात्र एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीतून जन्माला आलेले ही सगळी मोठी म्हणजे SC, ST, VJ, NT, OBC, minority, micro minority, आमचे सगळे कोळी बांधव सुद्धा आहे. काही रिझर्वेशन म्हणून लागलेली आहे, काही SC म्हणून लागलेली आहे, काही NT म्हणून लागलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर वसंत पुरके तुमच्या गावाला माईक हातात घेऊन बोलला असता काय? बोलला असता काय? बिलकुल नाही. उपेक्षित, दुर्लक्षित, नागवलेले, फसवलेले, रिजेक्टेड, ओमिटेड, निग्लेक्टेड, जे का रंजले गांजले त्याची मने जो आपल्या अशा रंजल्या गांजल्यांसाठी आलेलं सरकार आहे. आणि म्हणून 60 वर्षामध्ये, 65-70 वर्षामध्ये मित्रो, जे कर्ज आपल्या देशावर नव्हतं एवढं कर्ज आदरणीय मोदी साहेबांनी वाढवलं. फक्त 50 ते 52 लाख कोटी कर्ज माझ्या देशावर होतं, आज किती आहे? 252 लाख कोटी कर्ज आहे. पत्रकार बांधव लक्षात घ्या, माझ्या देशाचं कर्ज किती वाढलं?
252 लाख कोटी. माझ्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा पैसा इंदिराजींच्या काळापासून मनमोहन सिंग साहेबांच्या पर्यंत फक्त 1,01,000 कोटी घेतले होते. जेव्हा अडचण निर्माण झाली तेव्हा पैसे घेतले. मोदी साहेबांनी किती पैसे घेतले माहिती आहे तुम्हाला? 5,74,000 करोड रुपये आरबीआयचे पैसे कोणी लुटले? आदरणीय मोदी साहेबांनी. पण मोदी साहेब एवढे चांगले, एवढे चांगले आहे, मला त्यांनी खूपच आवडतात. कधी कधी रात्रीची जाग आली की मी त्यांचा चेहरा पाहतो. कारण ते काम नाही, ना मैं खाऊंगा ना मैं खाऊंगा ना खाने दूंगा. इतका चांगला माणूस मी जगात पाहिलाच नाही. अहो, जीएसटीतून तुमचे पैसे वाढवले, जवळ 500 ते 600 लाख मी हिशोब करताय साहेब, म्हणजे direct tax, indirect tax, corporate tax, field tax, income tax, हे सगळे जर पैसे बघितले ना तर काही हजार लाख कोटी रुपये कर्ज माझ्या मोदी साहेबांनी चोरलेले आहे. तो नरेंद्र, तो हल्ल्या, विजय हल्ल्या, विजय हल्ल्या माहिती आहे तुम्हाला? तो विजय हल्ल्या नालायक राज्यसभेचा बीजेपीचा खासदार होता, पळून कसा गेला? ज्या नालायकाने पळून गेला ते मेहुल कोण? मेहुल चोक्सी, नंतर नीरव मोदी, ती चंदा कोचर, ते झुंझुनवाला, या नालायक लोकांनी हजार कोटी पळून नेले. एकही बीजेपीचा माणूस बोलला नाही. आजच्या घडीला 16,35,000 करोड रुपयाचं कर्ज त्या गुंड्यांचं कोणी माफ केलं? यांनी माफ केलं. त्याच्यानंतर नोटबंदीमध्ये हजारो कोटी लुटले. 700 ते 800 करोड रुपये एकट्या बँकेत जमा होत होते. कोणत्या बँकेमध्ये? या देशाचा गृहमंत्री इतका चांगला, इतका चांगला की कोणाला की कोणाच्या केसाला धक्का लागू देत नाही. काय नाव त्यांचं? या देशाचे गृहमंत्री इतका चांगला माणूस आहे की पोलिसांना बिलकुलच त्रास देत नाही, आम्हाला बिलकुल त्रास देत नाही, पण न्यायाधीशांचे खून झाल्याशिवाय राहत नाही. तर लोहिया मारला गेला. मी किती खालच्या स्तरावर होतो, माझा पीए राहतो, माझा बॉडीगार्ड राहतो, माझा कोणते राहतो, पण या सुप्रीम कोर्टात जज माझ्या नागपूरला मारला जातो आणि पत्रकारांना मारायचं, गुणवंतांना मारायचं, साहित्यिकांना मारायचं, न्यायाधीशांना मारायचं. अहो, एक बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीत जन्माला आलेला एक शेड्यूल एक न्यायाधीश, त्यांच्या अंगात तुम्ही चप्पल फेकता. आणि म्हणून भारतीय राज्यघटनेचा, भारतीय शेतकऱ्यांचा अपमान करणारं जे सरकार असेल त्यांच्या वाट्याला आपण त्यांच्या मधात गेलो पाहिजे, त्यांना खऱ्या अर्थाने वठणीवर आणलं पाहिजे. माझे शेतकरी बांधव आंदोलन करतात. माझ्या शेतकऱ्यांचं काय मागणं होतं? आम्हाला फक्त एमएसपी पाहिजे होती, मिनिमम सपोर्ट प्राइस पाहिजे, आधारभूत किंमत पाहिजे होती. या शेतकरी हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांनी किती वर्ष आंदोलन केलं? 1.5 ते 1.75 वर्ष आंदोलन केलं मित्र. आणि किती लोक मारले गेले? 770 शेतकरी मारले गेले. मोदी साहेबांना बिलकुल घाम फुटला नाही. मणिपूरमध्ये 400-500 लोक मारले गेले, बिलकुल घाम फुटला नाही. कोरोनामध्ये 49 लाख लोक मारले गेले, बिलकुल घाम फुटला नाही. गोध्रामध्ये 2000 लोक कापले गेले, बिलकुल घाम फुटला नाही. मणिपूरमध्ये तरुण पोरींना नंग करून जाहीर बलात्कार केले गेले, बिलकुल घाम फुटला नाही. आणि अशा स्थितीमध्ये मात्र माझा शेतकरी 24 तास मेहनत करताय. माझा कर्मचारी बांधव आमचा नोकर नाही. आता परवा अजित पवार कोणाला बोलले?
एक माझी SP police officer, तिला धमकी देता तुम्ही, तिच्या छळ करता. तर अशा प्रकारे कर्मचारी हे आमचे नोकर नाही, आमचे सहकारी आहे. या देशाच्या विकासात त्यांचा मोठा वाटा आहे. आणि MPSC, UPSC, IRS, IFS हे सगळे माझ्या देशाचे संपूर्ण माधव मानव आहे ना, हे माझ्या देशाचे पिलर्स आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना अपमान करणारा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ न करणारा, पण देवेंद्र फडणवीस, मला खात्री आहे की एक दिवस हा शब्द पाळेल. पण ती इतके चांगले आहे की 4 महिन्यांना आम्ही 200 रुपये देणार आहोत. आणि मोदी साहेब सांगतात की 2050 मध्ये आपला देश पहिली राजसत्ता बनणार आहे. 2050 मध्ये मोदी वाचणार आहे का? हे काय झेंडूबाम आहे का? म्हणजे 500-500 वर्ष जगणार आहे? अरे खोटे नाटे आश्वासन देता, लोकांची फसवणूक होता, जो भेटल त्याच्यावर ईडीची कारवाई करता. मी ठरवलेला आहे, वसंत पुरकेवर ईडीची कारवाई झाली तर मी जाईल तर कुठे जाईल? तुरुंगात जाईल. पण मी ठरवलेला आहे, केला करार मी तो मोडणार नाही, माझा पक्ष कदापि मी सोडणार नाही. अरे झाल्या तर जर चुका तर खुशाल जेल गाठीन. कालपर्यंत जसं नांदेड पळालं, मी तसा पळणार नाही. अरे दादा, ठाकरे साहेब यांचे धन्यवाद मानले पाहिजे. त्यांचा तर कधी कधी पाय धुण्याला गंध लावलं पाहिजे. आणि पडत्या काळामध्ये सुद्धा हा कार्यकर्ता कोणासोबत आहे? कोणासोबत आहे? अरे काँग्रेस सोबत आहे ना, आहे की नाही? आणि म्हणून तुम्ही निष्ठावंत आहात, तुम्ही गुणवंत आहात, तुम्ही लोकशाहीला वाचवणारे लोक आहात. पण महात्मा फुले आहे, छत्रपती शाहू महाराज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, राजे छत्रपती शाहू महाराज आहे, त्या सगळ्या लोकांनी देशाला खरं आधार देण्याचे प्रयत्न केले. आणि म्हणून तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. कधी कधी आमच्या पोलीस बांधवावर दडपण येते, कधी आमच्या IAS ऑफिसरवर दडपण येते, पण अनेक लोक दडपणाला हे बळी पडत नाही. तर म्हणून तुम्ही बाणेदारपणे वागा, तुम्ही माझ्या देशाचे नागरिक आहात. तर अशा प्रकारच्या स्थितीमध्ये माझी आदरणीय देवेंद्र फडणवीसांना मागणी आहे, म्हणजे दूध मिळू शकते प्रभू आपल्याला, थोडं थोडं मिळेल, कारण आपल्याला चारा वाढवावा लागेल, गाईला चारा वाढवावा लागेल तर आपल्याला दूध मिळेल. आणि हा तुमचा आक्रमक चारा, आक्रमक आंदोलन जर वाढलं तरच तुमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे परवा आमचे अशोकराव उईके खूप चांगले आहेत, त्यांनी सुद्धा एक प्रस्ताव नेला होता मागच्या 4 मार्चला आणि सगळ्या मंत्रिमंडळात नेला आणि सगळे मंत्री हातामध्ये छान बाटल्या घेऊन, छान पॉकेट घेऊन तयार झाले. आमचे मुख्यमंत्री विचारलं, "काय आणलं रे?" म्हणे, "नाही म्हणे, हे मोहाची दारू आहे म्हणे." अरे, या दारूचा प्रस्ताव नेण्यापेक्षा माझ्या शेतकरी बांधवांना 50,000 रुपये तरी मदत मिळाली पाहिजे. हा प्रस्ताव न्यायला पाहिजे होता का नाही? आता परवा वणीला माझे शेतकरी आडवे झाले, पण त्यांना मात्र अपमान केला. 30 लोकांना, 30 लोकांना कर्ज तुरुंगात टाकलं मित्र. परवा परवा देवेंद्र फडणवीसच्या समोर माझा एक शेतकरी पुराच्या अवस्थेमध्ये जेव्हा उठला आणि समस्या सांगायला लागला, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? "तू राजकारण करू नको, राजकारण करू नको." सगळ्यात जास्त राजकारण कोण करतो? सगळ्यात खोटं राजकारण कोणी केलेलं आहे? तिकडे अजितदादा आहे आणि तिकडे अनाथांचे नाथ आहे. तर अशा प्रकारे याला एक सांगायचं, त्याला एक सांगायचा, मधून नातरून जागृत वेगळा करायचा, अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला चालणार नाही. कारण काही काळ सर्वांना मूर्ख बनवता येते, सर्व काळ काहींना मूर्ख बनवता येते, सर्व काळ सर्वांना मूर्ख बनवता येत नाही. आणि 100% आपण कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना 50,000 रुपये मदत, ओला दुष्काळ जाहीर, न्यायाधीशांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, न्यायाधीशांचा अपमान करणाऱ्या सनातनी सरकारचा. जय हिंद, जय भारत.